नमस्कार सर्व मैत्रिणींना. पहा, इथं मी कालिंका देवीला आलेले आहे आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा. आपले 2 दिवस झालं मोठे व्हिडिओ आले नाही, छोटे आलेले आहेत. तर इथं मी कोजागिरी दिवशी महालक्ष्मी, कालिंका देवी आणि सरस्वती असं इथं 3 देव्या आहेत. इथं जे मी आहे ते देवीला साडी, खण, नारळ सगळं आणलेलं होतं आणि घरून पण 2 देवींसाठी ब्लाऊज पीस आणले. असं 2 देवींचे ब्लाऊज पीसनी ओटी भरली आणि एका देवीला साडी, खण वगैरे, गजरे असं सर्व घेऊन आले होते. इथं पहा, अगोदर खणा नारळाने ओटी भरली, पण त्याचं शूट घेतलं नव्हतं कारण खूप गर्दी होती आणि मोबाईल अलाउड नव्हता आतमध्ये. तर इथं मग मी परत 2 ब्लाऊज पीसची इथं अशी ओटी भरली एक साईडला आणि नंतर परत ती तिथं आतमध्ये पुजाऱ्यांपाशी दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करत जा. तर देवीचं पण पहा, एकदम जवळून तुम्हाला इथं दर्शन होणार आहे आणि खूप छान असं प्रसन्न इथं देवीचं मंदिर आणि देवी पण एकदम छान वाटत होत्या. तर पहा, त्यांचं रूप किती छान दिसत आहे आणि एकदम ते लाईटचे फोकस त्यांच्या तोंडावर आहेत, त्याच्यामुळं एवढं त्यांचे चेहरे व्यवस्थित दिसत नाही. पण असं खूप छान मंदिर नाशिकमध्ये आहे हे कालिंका देवी मंदिर खूप छान आहे. आता नाशिकमधून व्हिडिओ पाहत असेल त्यांनी ला तर माहितीच असन. तर पहा, असं देवीचं दर्शन पण एकदम छान झालं आणि एवढी गर्दी नव्हती. नवरात्रामध्ये खूप गर्दी होती, त्याच्यामुळं नवरात्रामध्ये इथं देवीला मी काय आले नव्हते, पण मग म्हणलं आज पौर्णिमा आहे तर चला आपण जाऊन येऊ. तर आपला छानसा असा व्हिडिओ झाला. सर्व आम्ही दर्शन वगैरे घेतले आणि पहा, इथं आपली हे अनलिमिटेड थाळी आहे. 100 रुपयाला 2 भाज्या, वरण भात, पोळी, लोणचं, पापड, चटणी, स्वीट असं सर्व आपण देत असतो. आणि ही आपल्याला व्हेज बिर्याणीची ऑर्डर होती, तर ती पण इथं आपण घेतलेलं आहे सर्व साहित्य. व्हेज बिर्याणीचा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्या ह्याच्यामध्ये डिटेलमध्ये येईन, पण हे मी आता तुम्हाला थोडंसं दाखवलं आहे आपण काय काय घेतलेलं आहे. तर उद्या व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व्हेज बिर्याणीचा उद्या व्हिडिओ आपला पूर्ण येईन. इथं कांदा, टोमॅटो, गरम मसाले सर्व इथं परतून घेतलेले आहे.
आलं लसूण पेस्ट, मिरचीची पेस्ट, मिरची पण अशी पेस्ट करून टाकली तर छान लागते. इथं पण पहा सर्व मसाले घेतलेले आहे. गरम मसाला, काळा मसाला, काश्मीर लाल तिखट असं सर्व मसाला घेऊन परतून घेतलेला आहे एकदम छानपैकी. आणि ही बिर्याणी आपण 30 ते 40 लोकांसाठी बनवत आहोत. तर पहा इथं मसाला पण छान आपल्याला परतला आहे आणि त्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी पण आपण घातलेलं आहे. एक पातेलं जर तांदूळ असले तर 2 पातेले पाणी घालायचं, दोन पातेल्याला पण कमी पाणी घालायचं. इथं पहा फ्लावर बटाटे धुवून ठेवले होते, ते पण आपण त्याच्यामध्ये घालायचे. मसाला परततानाच घालायचे, पण इथं माझे राहून गेले होते, तर मग मी नंतर वरून टाकून दिलेले आहे. तर तुम्ही पण मसाला परततानाच त्याच्यामध्ये टाका, असे पण टाकले तरी छान होतात.